चर्मोद्योग महामंडळाचे थकीत कर्ज माफ करा, चर्मकार ऐक्य परिषदेची मागणी. आझाद मैदानात लाक्षणिक आंदोलन. चर्मोद्योग महामंडळाचे संपूर्ण थकीत कर्ज बिनशर्त सरसकट माफ करावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी राज्यातील चर्मकार समाज बांधवांनी गुरुवारी लाक्षणिक आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधले. चर्मकार ऐक्य परिषद संघटनेचे अध्यक्ष संजय खामकर यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन झाले. राज्यात सुमारे 60 लाख चर्मकार समाज आहे. समाजाने सरकारकडे विविध मागण्या केल्या आहेत, पण त्याची अंमलबजावणी अनेक वर्षांपासून झालेली नाही. संत रविदास महाराज यांच्या जयंतीची महाराष्ट्रात शासकीय सुट्टी जाहीर करावी. मध्य प्रदेशने सागर येथे 100 कोटी रुपये उपलब्ध करून संत रविदास महाराज यांचे स्मारक उभारले आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात संत रविदास महाराजांचे स्मारक स्थापन करावे. संत रविदास महाराज यांचे जिल्हा व तालुका स्तरावर स्मारक व विकास केंद्र उभारावे. देवनार येथील आधुनिक लेदर पार्क व्हावे. याबाबत अर्थसंकल्प अधिवेशनात मंजुरीची घोषणा केलेली आहे. या प्रकल्पाचे तात्काळ काम सुरू करावे आदी मागण्या असल्याचे चर्मकार समाज बांधवांनी सांगितले आहे. आंदोलनात मुंबई जिल्हाध्यक्ष सुभाष मराठे, राज्य कार्याध्यक्ष वसंत धोडवे, महासचिव चंद्रकांत देगलूरकर, प्रियंका गजरे, पूजा कांबळे, अशोक कांबळे आदींचा सहभाग होता.
माझं नाव माणिकराव गंगावणे, जिल्हाध्यक्ष तथा विदर्भ कार्याध्यक्ष, बळीराजा प्रकल्पग्रस्त कृती संघर्ष समिती, विदर्भ प्रदेश. या ठिकाणी चर्मकार ऐक्य परिषदेचा महामोर्चा या ठिकाणी आयोजित जे केलेला आहे, हा समाज अतिशय मागास समाज आहे आणि मागास समाज असून या समाजाचा विकास व्हावा, या समाजामध्ये समाजाची उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी महाएल्गार मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याची माहिती या परिषदेचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी मित्र वसंतरावजी दाडवे साहेब यांनी या एल्गार मोर्चाची आम्हाला कल्पना दिली. त्यामुळे स्पेशल भेट देण्यासाठी आझाद मैदानावर आम्ही प्रकल्पग्रस्त संघटनेच्या वतीने या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहोत. हा अतिशय होतकरू समाज आहे.
होतकरू समाज असून यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी शासनाकडून पूर्ण होणं अतिशय गरजेचं आहे. ह्या मागण्या या ठिकाणी पूर्ण जर झाल्या नाही तर या समाजाची याहीपेक्षा आणखी एकी वाढेल आणि याही पुढे एक मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं केलं जाईल आणि या आंदोलनाला या संपूर्ण विविध क्षेत्रामधल्या ज्या काही संघटना आहेत या संघटना देखील त्यांना पाठिंबा देतील असं या ठिकाणी मी घोषित करतो. तसं लाजायला पाहिजेत नाहीत.
उपस्थित झालेलो आहोत.
कसं आहे, पाण्या पावसाचे दिवस आहेत आणि या पाण्या पावसाच्या दिवसामध्ये उपस्थिती जरी तुम्हाला कमी वाटत असेल परंतु हा न लाजणारा, न भिणारा, निर्भीड असा समाज आहे आणि या समाजाला जाणीव आहे की आपल्या मागण्या एक संघ झाल्याशिवाय मान्य होणार नाहीत, मागण्या पूर्ण होणार नाहीत.
मार्गदर्शक ऐक्य परिषदेच्या नाही का आले नाही आला मतभेद सोडून
परंतु पावसाची परिस्थिती, शेतकऱ्याच्या कामाची परिस्थिती यामुळे थोडा असर पडतो, बाकी दुसरं याला काही म्हणता येणार नाही आपल्याला.
आले. समाज बांधवांना आपण शासन
आम्ही आव्हान एवढंच करू की हा समाजाच्या हितासाठी महाएल्गार मोर्चा आझाद मैदानावर आयोजित केलेला आहे.
आहे परंतु विचार मंच उपलब्ध करून देणं काम
या नंतर ज्या काही या समाजाच्या वतीनं महाएल्गार मोर्चाच्या वतीनं घडामोडी घडतील त्या घडामोडीसाठी सर्व समाजानं एकजूट झालं पाहिजेत आणि या संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजेत.
साहेब असतील
संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणानं जोपर्यंत उभं राहणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आपल्या समाजाच्या छोट्या मोठ्या मागण्या मान्य होणार नाहीत, एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
उपलब्ध झाली.
चर्मकार समाजाचे आमदार, खासदार जे काही लोकप्रतिनिधी आहेत या लोकप्रतिनिधींना मी एवढंच सांगू इच्छितो की आपण समाजाच्या हितासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी आपण या ठिकाणी विधानसभेमध्ये, संसदेमध्ये आवाज उठवला पाहिजेत आणि या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजेत.
तळागाळातून गेली 30-30 वर्ष आपल्या जीवनाची त्यांनी समाजासाठी खर्च केली आणि वंचित घटकाला न्याय देण्याचं काम ठिकाणी प्रकाश जोरदार टाळ्या आपण त्यांचा संत गुरु.
मी संतोष कानडे, अहिल्यानगर या ठिकाणाहून या मोर्चात सहभागी झालेलो आहे. एक सर्वसामान्य चर्मकार समाजसाठी कार्यकर्ता म्हणून काम करणारा मी आज चर्मकार ऐक्य परिषदेच्या माध्यमातून चर्मकार समाजाचे प्रलंबित प्रश्न शासन दरबारी जे वर्षानुवर्ष आहेत ते सोडवण्यासाठी या महाएल्गार मोर्चाचं आयोजन आज करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये बहुसंख्येनं चर्मकार समाज बांधव सहभागी झाले आणि ऐक्य परिषदेच्या माध्यमातून विविध संघटनांचे सर्व नेते मंडळी एका मंचावर येऊन समाजाच्या प्रश्नासाठी आज शासन स्तरावरती प्रयत्न करत आहेत. खरं तर ही आनंदाची बाब आहे. यामध्ये जे आमचे प्रलंबित प्रश्न आहेत की गठई बांधवांना पीच परवाने भेटले पाहिजेत, त्यांच्यावरती अतिक्रमण विभाग जो कारवाई करतो त्यांनी ती कारवाई न करता अधिकृत त्यांना पीच परवाने भेटलेले असताना त्यांना त्या ठिकाणी बसू दिलं पाहिजे, व्यवसाय करू दिला पाहिजे, अशी एक मागणी आमची त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर चर्मोद्योग महामंडळाच्या माध्यमातून जे कर्ज वाटप या ठिकाणी बांधवांना करण्यात आलेलं होतं त्या कर्ज वाटपाचं सरसकट कर्जमाफी या ठिकाणी चर्मकार समाजाला व्हावी आणि नव्यानं कर्ज वाटप करून चर्मउद्योग माध्यमातून युवकांना व्यवसाय करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध व्हावी ही एक मागणी आमची आहे. त्याचबरोबर संत गुरु रविदास महाराजांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये एक विश्वविद्यालय सुरू व्हावं, ज्यामध्ये त्यांच्या साहित्याचा अभ्यास आमचे चर्मकार समाजातील युवक आणि इतरही समाजातील युवक करतील व त्यांना त्या अभ्यास करून त्या ज्ञानाचा फायदा या ठिकाणी भविष्यात होईल अशी भूमिका शासनाने घेऊन त्यांच्या नावानं, संत गुरु रविदास महाराजांच्या नावानं विद्यापीठ या ठिकाणी सुरू करावं ही एक मागणी आहे. त्याचबरोबर युवकांना रोजगार उपलब्ध व्हावेत म्हणून त्यांना बिनव्याजी कर्ज वाटपाची तरतूद चर्मउद्योग विकास महामंडळाच्या माध्यमातून व्हावी व लेदर पार्कच्या माध्यमातून त्यांना लेदर पार्क उभारून ट्रेनिंग देऊन त्यांना व्यवसायासाठी उभं केलं जावं ही एक मागणी आज या प्रामुख्याने एल्गार मोर्चाच्या माध्यमातून केली आहेत. अशा विविध मागण्या या चर्मकार मोर्चाच्या माध्यमातून शासन स्तरावरती आम्ही करत आहोत. मायबाप सरकारने आमच्या या सर्व विविध मागण्यांचा विचार करून चर्मकार समाजाला भरघोस अशी मदत देऊन न्याय द्यावा हीच विनंती मायबाप सरकारला करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. महाराजांचा हा जो मंत्र आहे की मन निर्मळ ठेवा आणि कुठल्याही आकस बुद्धीनं काम न करता आपण सर्वांनी मनुष्य जाती समप्रमाणात धरून मनुष्याने मनुष्यासाठी काम करून स्वतःचा विकास साधावा हीच भूमिका महाराजांची या मागची होती की मन चंगा तो कटोटी में गंगा, की आपलं मन निर्मळ ठेवा म्हणजे आपल्या सर्वांना विकास साधता येईल, हीच भूमिका महाराजांची या ठिकाणी होती.
आमच्या प्रामुख्याने प्रमुख मागण्या अशा आहेत. मी लायन डॉक्टर वसंतराव दहाडे बोलतोय, चर्मकार ऐक्य परिषदचा कार्याध्यक्ष तथा गुरु रविदास शिष्य महापीठाचा प्रदेशाध्यक्ष. भाऊ, आम्हाला मोठ्या खेदानं म्हणावं लागते या शासनाने, म्हणजे मी प्रथमतः तर या शासनाचं चर्मकार आयोग स्थापन केला, मी अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईन. परंतु चर्मकार आयोग स्थापन करून काय फायदा झाला आमच्या समाजासाठी? त्याचा जो उद्देश होता की बा चर्मकार आयोग स्थापन झाल्यानंतर चर्मकारांच्या ज्या योजना आहेत काही त्याची सगळी माहिती घ्यावा, चर्मकार समाज कितपत पडलेला आहे त्याचे विकास करण्यासाठी काय केलं पाहिजे यासाठी ह्या चर्मकार आयोगाची स्थापना झाली. परंतु मोठ्या खेदानं म्हणावं वाटतं की त्याचा काही फायदा झाला. म्हणून या प्रसंगी माझी शासनाला नम्र विनंती आहे की आपण तात्काळ या चर्मकार आयोगावर अध्यक्ष नेमून त्याचं कामकाज चांगल्या पद्धतीने सुरू करावं. त्याच पद्धतीनं दुसरी माझी प्रामुख्याने मागणी आहे की या राज्यामध्ये मागासवर्गीय समाजामध्ये प्रामाणिक आणि इमानदार समाजमध्ये म्हणजे आमचा चर्मकार समाज.
तो कर्ज घेतल्यानंतर बिचारा प्रामाणिकपणे त्या कर्जाची परतफेड करतो, तसं इतर समाजाकडून होत नाही. तरी पण या समाजाला कर्ज देताना जाचक अटी टाकल्या, त्या जाचक अटी कर्ज देताना रद्द झाल्या पाहिजे. आणि जी काय एक छोटी छोटी कर्ज न करता मोठमोठ्या उद्योगधंद्याला लावून नुसतं बूट पॉलिश करण्यासाठी कर्ज न देता मोठमोठ्या उद्योग ते चर्मकारच्या व्यतिरिक्त चामड्याच्या व्यतिरिक्त उद्योग देण्यासाठी एक त्यांनी मोठ्यात मोठ्या जास्तीत जास्त कर्ज दिलं पाहिजे, ही एक प्रामुख्याने मागणी आहे. या विशेषतः जे आता सांगितल्याप्रमाणे सगळं संपूर्ण कर्ज विनाअट सरसकट माफ झालं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की सगळ्या समाजासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक सामाजिक भवन आहे. एक माझी शासनाला विनंती आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक संत रविदास सामाजिक भवन झालं पाहिजे आणि त्यासाठी शासनाने पुढाकार घेतला पाहिजे. आणखीन तसं सांगण्यासारखं खूप काही आहे. याच्यामध्ये इतरही काही खूप मागण्या आहेत. आमच्या समाजाचे जे काही आणखीन घरकुलाचा विषय असो, आणखीन इतर काही जो याच्यामध्ये शेती देण्याचा एक विषय असतो, ज्यांना शेती नाही अशा यांनासुद्धा प्राधान्यानं आमच्या चर्मकार समाजाचे गरीब आहे, शेतीही नाहीत, भूमीही नाहीत, अशा लोकांना शेतीसुद्धा दिली पाहिजे. एक आता चर्मकार एक विशेषतः मला दुर्दैवानं सांगता वाटतं की या चर्मकार समाजामध्ये खेकडवृत्ती फार आहे. मग मोर्चा कोण काढला त्यांना, मग इथं माझं जाण्याचं काय काम आहे. परंतु आम्ही एक समाजाचं काम घेऊन या ठिकाणी चर्मकार ऐक्य परिषदेसाठी इथं आलेलो. तर यासाठी मला हे म्हणायचं की आज बघा चर्मकार समाजाचे जवळपास तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे एक 12 आमदार आहेत, 12 आमदार आहेत, मी नावासहित सांगेन तुम्हाला. परंतु काय होतं, मागण्या या आमच्या समाजाला भेट देण्यासाठी वाल्मिकी समाज आमदार, मी विनंती केली माझ्याच मतदारसंघातले आमदार श्यामभाऊ खोडे, ते बिचारे विनंती केली की या इथे आले आणि परत धाडोजी म्हणे मी 2:15च्या सुमारास परत या ठिकाणी येतो, कारण त्यावेळेस नुकतेच लोक जमायला सुरुवात झाले होती. म्हणजे काय झालं आहे, समाजाच्या नावावर निवडून यायचं, समाजाबद्दल काही आस्था नाही, अशा पद्धतीचे आमचे आमदार मंडळी असे खेदानं मला नमूद करावं असं वाटते. तुम्ही जो प्रश्न विचारला आणि दुसरा आता तुम्ही प्रश्न विचारला की बाबा जय रोहिदास का बोलत नाही, काय ती काय होते, काही लोकांना फायदे घ्यायला बरं वाटतं. हां, आयत्या पिठावर रेगोट्या मारायला आमचा समाज आहे, परंतु त्याला लाज वाटते की मी जय रोहिदास म्हणलं की मला दुसरे काय म्हणते, ही शोकांतिका आहे. महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही साहेब की आज आमच्या समाजाचे 3 खासदार आहेत.
प्रणिती शिंदेताई सोलापूरमधून आहे, तुमच्या रामटेकमधून बर्वे साहेब आहेत, शिर्डीमधून वाकचौरे साहेब आहेत.
या स्टेजवर आजच्या ठिकाणी या आझाद मैदानावर आपल्याला हा विषय फक्त एक पुरुष होता दुःख आहे, दुर्भाग्य म्हणतो की जो समाज संपूर्ण भारतामध्ये जातच्या दृष्टिकोनाने जर काउंटिंग केलं गेलं तर भारतातील नंबर 1 जात आहे.
हां, तर थोड्या प्रमाणात आज मी पाहतो की थोड्या प्रमाणात शिर्डीचे खासदार वाकचौरे साहेब हे थोडेसे त्या दृष्टीने प्रयत्न करतात. कालच त्यांच्यासोबत आमची मिटिंग झाली. जे मंत्री आहेत आमच्या समाजाचे संजय सावकारे साहेब यांनी सगळ्या आमदारांना आणि समाजातील संघटनेच्या प्रमुख नेत्यांना त्या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि त्या ठिकाणी चर्चा झाली.
कारण चर्मकार हा जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत, इकडे गुजरात पासून तर आसामपर्यंत प्रत्येक गावामध्ये कमीत कमी एक तरी चर्मकाराचं घर आहे.
विशेषतः मी या ठिकाणी अभिनंदन करेन की आमचे भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब त्यांनी म्हणलं, धाडवेजी हे समाज आपला वेगळ्या संघटने विखुरलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही महाराष्ट्राच्या मध्यवर्ती ठिकाणी एकतर पुण्याला आला आणि तर औरंगाबादला आला, त्या मिटिंगच्या सगळ्या नियोजनाचं सगळी जबाबदारी मी स्वीकारतो.
जातीय गणना आता येते, त्या जातीय गणनेमध्ये सुद्धा समजू शकतो की सर्वात मोठी जात जी आहे ती चर्मकार. नियर अबाउट 30 कोटीच्या वर जनसंख्या असते आणि त्याच्यातली बहुतांश जनसंख्या कोटीमध्ये नसेल कदाचित महाराष्ट्रामध्ये लाखांमध्ये आहे.
परंतु हा समाज कुठेतरी कालची सुद्धा गोष्ट आहे की संजय सावकारे साहेबांनी सुद्धा जे कल उद्देश त्यांचा हाच होता की सगळ्यांनी एक आलं पाहिजे, परंतु दुर्दैवानं ही काही समाजामधली ती खेकडवृत्ती, काही लोक काय मला मोठं आमच्या समाजातले काही नेते मंडळी फक्त स्वार्थासाठी एकमेकाच्या पाय ओढण्याचा प्रयत्न करतात.
आणि त्या समाजाच्या वेदना, त्या समाजाच्या समस्या कुठेतरी त्यांचं निराकरण व्हावं या दृष्टिकोनाने जो एल्गार मोर्चा आयोजित केला जातोय आणि एवढी मोठी हे असं इंडिव्हिज्युअल कोणाला दोष नाही देत त्या गोष्टी, त्याला सर्व जबाबदार
मी चर्मकार समाजाला या प्रसंगी आव्हान करू शकतो आणि त्यांना विनंती करू शकतो की बांधवांनो, माता भगिनींनो, आपण आपसातील मतभेद, हेवे दावे ही खेकडवृत्ती सोडून द्या.
याला समाजामधली निष्क्रियता जबाबदार आहे. या ठिकाणी समाजाचं नेतृत्व करणारं जे काही नेते मंडळी ते त्यांच्या परीने भगीरथ प्रयत्न करत असतात, पण कुठंतरी सर्वांनी आत्मचिंतन करण्याचा विषय आहे की कुठं चुकतंय,
आता मी या प्रसंगी मुद्दाम सांगेन की मी त्या बौद्ध समाजाकडे बोट दाखवेन की मित्रांनो, ते त्यांच्या अलग अलग संघटना आहेत RPIच्या, परंतु जेव्हा समाजाची मागणी येते तेव्हा नेता कोणता असेल, आठवले असतील का आंबेडकर असो की आणखीन गवई असो की आणखीन कोणी असो, मात्र त्यांनी एखादं आव्हान केलं की मुंडके तेच राहतात या परंतु जेव्हा समाजाची मागणी येते तेव्हा नेता कोणता असेल, आठवले असतील का आंबेडकर असो की आणखीन गवई असो की आणखीन कोणी असो, मात्र त्यांनी एखादं आव्हान केलं की मुंडके तेच राहतात या मोर्चात ते या मोर्चात, मात्र त्यांच्या हाकेला समाजाच्या हक्कासाठी जाऊन मोर्चामध्ये सामील होतात.
पण आपण आत्मचिंतन करत नाही, चिंतन करत आणि आपल्या मागे विचार आहेत पण ते भरकटलेले आहेत. चिंतन करण्याचा विषय आहे की कुठं चुकतंय, पण आपण आत्मचिंतन करत नाही, चिंतन करत आणि आपल्या मागे विचार आहेत पण ते भरकटलेले आहेत. जगाला एकत्र करणारे विचार देणारे संत रविदासांचे आपण संतान आहेत, आपले पूर्वज आहेत, ज्यांच्या विचारांनी जात सोडा, धर्माच्या पलीकडे विचार गेले, धर्माच्या पलीकडे.
तसं आमच्या समाजामध्ये नाही, आयत्या पिठावर रेगोट्या ओढण्याचं काम करतं, सगळं काही फुकट मिळत गेलं.
म्हणजे संत रविदास स्वतः हिंदू धर्मात जन्माला आले, हिंदू धर्मातच मेले.
परंतु जर आपला समाज एकजुटीनं सगळे हे दावे विसरून जर एक झाला तर या शासनाला सुद्धा आपल्यासमोर झुकावं लागेल आणि आपल्या मागण्या निश्चितपणे त्यांना मंजूर करणं भाग पडेल.
लक्षात घ्या, त्यांचे विचार ग्रेट होते की धर्माच्या पलीकडे जाऊन शीख धर्माने सुद्धा त्यांचे करत असताना समाज आपल्या पाठीशी का नाहीये
कालच मला सांगायचं वाटतं की आनंदाची गोष्ट आहे, कालच आमचे काही आमदार, आमच्या समाजातील IAS अधिकारी आणि खासदार आणि संजय सावकारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तिथं त्यांनी सगळं बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये ठरलं की जवळपास आता मुंबईमध्ये सावकारे साहेब म्हणले जागा पाहण्यासाठी मी अधिकाऱ्याला सांगितलं आणि त्या दृष्टीनं एक प्रस्तावसुद्धा तयार झाला मुंबईमध्ये.
हे चिंतन करण्याची गरज आहे. सर्व नेते मंडळींनी नेतृत्व कुठं चुकतंय आपलं चुका शोधा. आपण काय करतो, येतो, करतो, फक्त दोषारोपण निव्वळ दोषारोपण करायला तयार नाही. हा चिंतनाचा विषय सर्वांसाठीच आहे, तुमच्यासाठी माझ्यासाठी.
आणि मला आशा आहे कालच्या बैठकीमधून की निश्चितपणे या मुंबईमध्ये एक मोठ्या प्रमाणाचं एक समाजभवन, संत रविदास समाजभवन होईल.
व्यक्तिगत हेवेदावे जर आपण खरंच बाजूला ठेवले
या प्रसंगी आणखीन अशी मागणी की ते म्हणतात की तुम्ही मागणी करा, प्रत्येक जिल्ह्याला आम्ही संत रविदास भवन देतो, परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे, नुसतं बोलल्या जातं पण कृतीमध्ये काही केल्या जात नाही. हे मला या ठिकाणी हाय सुद्धा मोठ्या चर्मकार समाजात जिव्हाळ्याचा दृष्टिकोनातून तुमचा प्रश्न आहे. काय झालं आहे की कुठंतरी समाजामध्ये ती भावना राहिली की मी काहीतरी वेगळा धंदा केला पाहिजे. मला मनाशी आनंद होता की चर्मकारांना चामड्याच्या धंद्याच्या व्यतिरिक्त इतर धंदे केले. काय झालं आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की हा चर्मकार जो व्यवसाय तो आमच्या मुस्लिम बांधव, तुमचे जैन बांधव, मारवाडी बांधव, सिंधी समाजाने हा आमचा त्या मोठ्या प्रमाणात त्याला, आणि त्याला एक गोष्टही महत्त्वाची की आमच्या समाजाकडे भाग भांडवल कमी असतं आणि याला भाग भांडवल नसल्यामुळे बेचारा आमचा तो रस्त्यावरला जो पॉलिश करणारा जो माणूस आहे तो तिथेच राहतो आणि दुसरे मात्र मोठमोठे. आणि याच्यामध्ये मला हे म्हणायचं की आमच्या समाजातील आमदार, खासदार, नेते मंडळीसुद्धा याला जबाबदार आहे.
चर्मकार ऐक्य परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी हा महाएल्गार आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
किती 1.5 लाख रुपये देतात मला माहित नाही, किती 1.5 लाख रुपये, हा 1.20 देतात.
या चर्मकार ऐक्य परिषदेत चर्मकार विकास संघासारख्या अनेक चर्मकारांच्या संघटना महाराष्ट्रातील या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि त्याची शिखर संघटना म्हणून चर्मकार ऐक्य परिषद ही महाराष्ट्रात कार्यरत आहे.
1.20 मध्ये घर होतं का होत आहे 1.20 साठी जवळजवळ मी तर बोलतो 5 लाख रुपये दिले पाहिजे. ही माझी मागणी आहे. आयोजकांनी त्याच्यामध्ये न्यावी.
आज आम्ही वेळोवेळी शासनाकडे वारंवार आमच्या समाजाच्या मागण्या मांडल्या, गाऱ्हाणी मांडली, परंतु कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न मिळाल्याने आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा एक एल्गार मोर्चाच्या रूपाने महाराष्ट्रातले प्रातिनिधिक पदाधिकारी प्रातिनिधिक स्वरूपात आजचा हा एल्गार आंदोलन या ठिकाणी घेतलेला आहे.
जर त्यांना अजूनही जमत असेल तर घरकुल योजनेसाठी 5 लाख रुपये द्यावेत, ही माझी मागणी आहे. दुसरी गोष्ट, नोकरीनिमित्त प्रत्येक जण आपलं गाव सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नोकरीला गेले महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रातला लक्षात घेण्यासारखं आहे की महाराष्ट्रातला जवळपास 60 लाखाच्या वर हा आमचा समाज, चर्मकार समाज बांधव आहे, परंतु या ठिकाणी आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत.
जो जिथे राहतो त्या तालुक्यात, त्या जिल्ह्यामध्ये त्याला नोकरी नाही मिळालेली. प्रत्येक जण नांदेडचा माणूस मुंबईला माणूस नांदेडला मुलं, अशी परिस्थिती झाली आहे.
आमची सगळ्यात प्रथम आमच्या प्रमुख मागण्या 8-10 मागण्या आहेत, परंतु त्यामध्ये एक लक्षात घ्यायला पाहिजे की विविध महापुरुषांच्या जयंत्यांना या ठिकाणी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाते शासनातर्फे, परंतु संत रविदास महाराजांच्या जयंतीला मात्र सार्वजनिक सुट्टी दिली जात नाही.
आणि मग मुलांच्या शिक्षणाच्या वेळेस जेव्हा जातीचा दाखला काढायचा असतो त्याला त्याच्या गावी, तालुक्याच्या गावी जावं लागतं. कॉम्प्युटरचा जमाना आहे मित्रांनो, डिजिटलायझेशन झालेलं आहे. तुम्ही ज्या तालुक्यात, मी जर सांगली जिल्ह्यामध्ये सांगली तालुक्यात राहतो आणि नोकरीसाठी मी जर नांदेडला आहे तर नांदेडला त्या तालुक्यामध्ये माझ्या मुलाचा जातीच्या दाखल्याचा अर्ज घेतला गेला पाहिजे आणि तिथूनच तो माझ्या राहत्या तालुक्यामध्ये गेला पाहिजे आणि तिथून त्याला मंजुरी मिळून त्याला त्याच जागेवर दाखला मिळाला पाहिजे.
आणि यासाठी ही आमची मागणी आहे की जयंतीनिमित्त आम्हाला जाहीर सुट्टी द्यावी, इतर महापुरुषांना द्यायलाच पाहिजे. तशाच प्रकारचे आम्हाला पुन्हा संत रविदास महाराजांच्या निमित्त जयंतीनिमित्त या ठिकाणी जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करावी. दुसरा आमचा प्रश्न आहे की विशेषतः मुंबईमध्ये गटई कामगारांना पीच परवाने दिले जात नाहीत.
आमचा समाज इतका श्रीमंत नाहीये.
गटई कामगारांचा पीच परवान्याच्या संदर्भातला प्रश्न 2004 पासून सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, परंतु यातलं या या महाराष्ट्रातलं सामाजिक न्याय विभाग असू दे किंवा महानगरपालिका असू दे, हे केवळ याचिका दाखल झाली आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा निर्णय लागत नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन ते हातावर हात धरून बसलेलं आहे.
जातीचा दाखला काढण्यासाठी त्याने गावी जायचं आणि कमीत कमी 5,000 जरी खर्च होतो मित्रांनो, मुलाला बरोबर घेतलं पाहिजे, तुम्हाला बरोबर 2 दिवस तुम्ही तिथे राहणार आणि प्रत्येक माणसामागे 5,000. माझी ही एकदम प्रखर मागणी आहे, जिथे माणूस राहतो ना तिथूनच दाखला निघाला पाहिजे.
आणि म्हणून आमचा चर्मकार समाज या ठिकाणचा गटई कामगार जो आहे तो या ठिकाणी मुंबईतला आपण बघितलं की अत्यंत त्वेषाने या ठिकाणी चवतळून आलेला आहे आणि तो आज 2004 पासून पीच लायसन्सपासून वंचित आहे आणि त्याच्याचमुळे त्याच्यावर मग पोलीस अत्याचार करतात, महानगरपालिका अत्याचार करतात, कुठल्याही प्रकारचं त्यांना स्वतःचा व्यवसाय करून जो पोट भरतो, त्याचं कुटुंब सांभाळतो, त्याला ते सांभाळता येत नाही.
माझ्याकडे मी वेगवेगळ्या चर्मकरच नाही तर माझ्याकडे येणाऱ्या वेगवेगळ्या जातीच्या प्रत्येकाचं मी काम करतो. बौद्ध समाजाचा मुलगा होता लहान ठाण्याच्या तालुक्यामध्ये मी गेलो, त्याला इथे दाखला पाहिजे होता, तो दाखला इथे मिळाला नाही तर मग ते बोललो तुम्ही आता व्हेरीफाय करून घ्या.
आणि म्हणून ती आमची मागणी आहे की पीच परवाने तातडीने द्यावे. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कायद्याची आडकाठी न आणता पीच परवाने द्यावेत. महाराष्ट्रात उर्वरित आहेत, मात्र मुंबईत त्याचे होत नाही. आम्हाला या ठिकाणी दुसरं असं आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात रिडेव्हलपमेंट चालू आहे आणि त्या बिल्डिंगच्या समोर जो आमचा गटई कामगार गेली 40-40 50-50 वर्षे तिथे गटई का आपला व्यवसाय करून लोकांची सेवा करून तो या ठिकाणी जो त्या उदरनिर्वाह करतो, त्याचं कुटुंब त्याचं पालनपोषण करतो, त्यानंतर मात्र त्या ठिकाणी बसलेला तो बिल्डिंग पूर्ण त्याची तयारी झाली का मग ते SRE असू दे किंवा इतर खाजगी बिल्डिंग असू द्यात, त्याच्यासमोर असलेल्या गटई कामगाराला मात्र त्या ठिकाणी बेदखल केलं जातं. त्याची लाज वाटू लागते मग त्या बिल्डिंगला. आणि तो मात्र हा आमचा चर्मकार गरीब गटई बांधव मात्र त्या ठिकाणी बेदखल होतो, त्याचं कुटुंब रस्त्यावर येतं. त्याला पुनर्वसन झाल्याशिवाय त्याचं कुठल्याही प्रकारे त्याला हात लावता कामा नाही. त्याचं पुनर्वसन करा आणि मगच त्याला तिथून इच्छित स्थळी तिथं त्याचं पुनर्वसन व्हावं, नाहीतर कुठेतरी लांब इथे राहतो, चेंबूरला राहतोय मुंबईमध्ये आणि त्याचं नालासोपाराला जर तुम्ही देत असाल तर ते चालणार नाही. अशा प्रकारे अन्यायकारक जे पुनर्वसन करतात ते सुद्धा चालणार आहे. म्हणून पुनर्वसन केल्याशिवाय त्याला तिथून त्या बिल्डिंगच्या समोर हटवू नये ही आमची मागणी आहे. तेच तर दुर्दैव आहे. आज सुद्धा आपण बघितलं की 14 आमदार याच विधानसभेत चर्मकार समाजाचे आहेत, पण एकही चर्मकार आमदार त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे आव असून तोंड बघून आला. महापालिकेत नगरसेवक चला 2-3 वर्ष आता या ठिकाणी अस्तित्वात नाही महानगरपालिका, तिथे ॲडमिनिस्ट्रेटर बसवलेला आहे. परंतु महाराष्ट्र विधानमंडळात आता विधानसभा चालू आहे आणि त्याच मुहूर्त ते सगळं औपचारिकता साधूनच आम्ही या ठिकाणी आज अधिवेशनात या ठिकाणी काहीतरी आमचा समाज चर्मकार बांधव आज जो निवडून दिलेला आमचा चर्मकार आमदार आहे तो तिकडे आवाज उठवेल अशीच एक आमची भावना आहे समाजाची. परंतु कुठलाही आमदार या ठिकाणी चर्मकाराच्या बाबतीत काय बोलायला तयार नाही. ही गोष्ट खरी आहे की इतर समाजाचे जय भीम मोठ्याने बोलतील, मात्र आमचा संत रविदास महाराज जय लहुजी मोठ्याने बोलतील, संत रविदास बोलायला मात्र लाज वाटते. हे आमचं दुःख आहे आणि ही गोष्ट खरी आहे. काय विशेषतः जो पुढारलेला आमचा म्हणजे सुशिक्षित आहेत, मग शासकीय नोकऱ्यात असेल किंवा व्यवसायात मोठं असेल, हे दुर्दैव आहे समाजाचं. त्यामुळे आम्ही मागे राहतो. ही गोष्ट खरी असली तरीही आमचा हा शांतताप्रिय लोकशाही मानणारा समाज आहे, संविधान मानणारा समाज आहे, बाबासाहेबांना मानणारा समाज आहे. तेव्हा तो जरी जय जय रविदास नाही म्हणाला, म्हणायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल तिथे कुठली तडजोड असता कामा नये. परंतु नाही म्हणाला तर म्हणून ते नाही म्हणाला म्हणून मात्र समाजावर जर प्रस्थापित अन्याय करणार असेल तर आम्ही खपून घेणार नाही.
नमस्कार. पहिलं माझं नाव आहे सौ पूजा गणेश कांबळे. आम्ही चर्मकार ऐक्य परिषद म्हणजे सगळ्यात ज्या छोट्या मोठ्या संस्था आहेत चर्मकारांच्या, त्यांच्या एकत्रीकरणाने आम्ही हा आजचा मोर्चा घेतला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की जे पीच परवाने आहेत त्यांचं कुठलं काही काम होत नाही आहे किंवा ज्यांना मिळत आहेत त्यांना हटवण्यात येत आहे किंवा ज्यांचे मिस्टर वारले आहेत त्याच्यानंतर मग तो परवाना काय होतो, तर तो त्या महिलांना तो न्याय मिळत नाही आहे, तर त्याच्या संदर्भात आहे. दुसरं आपलं विद्यापीठ होण्यासंदर्भात आहेत. जे चर्मकला विद्यालय आहे बांद्र्याला, अख्ख्या महाराष्ट्रातलं एकमेव कॉलेज, तिथे शिक्षक भरतीच नाही आहे, शिक्षकच नाही आहे. आणि मग बोललं जातं की तिथे स्टुडंट येत नाही. स्टुडंट जेव्हा शिक्षक असणार तेव्हा ते स्टुडंट येणार आहेत. अशा आमच्या विविध ज्या मागण्या आहेत, महामंडळ आहे, महामंडळाची सरसकट कर्जमाफी आहे, सगळ्याच मागण्या आहेत. आणि आम्ही वारंवार आज वर्षानुवर्ष या मागण्या करतोय, पण सरकारकडून त्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या आमच्या पूर्णत्वाला जात नाही आहेत. म्हणून परत एकदा आम्ही सर्व संघटनाच्या वतीने आजचा हा मोर्चा यशस्वी करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. मी समाज बांधवांना एवढंच आवाहन करते की फक्त ही कुठल्याही नेत्याची गरज नाही आहे, तर ही प्रत्येकाची गरज आहे. आज जर कुठलाही न्याय जर मिळाला समाजाला तर तो प्रत्येकजण घेणार आहे. नेत्यामध्ये त्यांना ते जे नेते आहेत ते घेणार नाही आहेत. आज पीच परवाने किंवा कोण आहे जे रोडवर बसतात त्यांच्यासाठी गटई कामगारांसाठी मागणी आहे, मग ते गटई कामगार कुठे आहेत? तर माझी एक हात जोडून समाजाला विनंती आहे की भले थोडासा वेळ का होईना समाजासाठी देणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण की आज ते आपल्यासाठी, आपली पिढी तर झाली, पण आपल्या भावी पिढीसाठी खूप महत्त्वाची गरज आहे. आपण आज जर त्याच्यासाठी जर आपण भांडलो नाही, आपण जर मागण्या केल्या नाही, तर मला वाटत नाही पुढच्या भवितव्याला त्या सगळ्या मागण्या किंवा त्या सगळ्या गोष्टी माहिती पडतील. मी तर आता ह्याच्यात म्हणेन की चर्मकार समाजाची ती खूप मोठी व्यथा आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणी काय विचार करायचा हा ज्याला त्याला कळला पाहिजे. आणि मी तर म्हणते की ते आमच्यापेक्षा जास्त सुशिक्षित आहेत, ते आज एवढं आमच्यापेक्षा एवढ्या मोठ्या पदावर आहेत की ते कुठल्याही प्रकारचं तिकडे आमच्यासाठी आंदोलन समाजासाठी भांडू शकतात आणि समाज त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभा राहील. आज ते समाज पाठी उभा आहे म्हणून ते निवडून आलेले आहेत आणि त्यांनी त्यांची जबाबदारी समजून समाजाचं कुठेतरी देणं लागतं ह्याचा विचार करून त्यांनी समाजाच्या मध्ये सहभाग घेतला पाहिजे. मी त्यांना मनापासून एवढंच आवाहन करते की तुम्हाला खरंच वेळ नसेल तुमच्या कामामधून समाजासाठी, पण आम्ही समाजासाठी करतो आहे, तर आमचे जे काही प्रश्न आहेत, आम्ही जे मांडतो आहे त्याच्यासाठी आम्हाला आमच्यासोबत तुम्ही असणं गरजेचं आहे आणि ती सोबत आम्हाला हवी आहे, एवढंच मी आवाहन करते.